हुंडाबळी ठरलेल्या vaishnavi hagawane यांच्या कुटुंबियांसाठी भेट घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तृप्ती देसाई पोहोचले आहेत. ताई, काय सांगाल? तुम्ही वैष्णवीच्या आईशी बोललात, काय सांगितलं तुम्ही?
खरं तर आईला भेटायला आले, आईने जी काही मिठी मारून जो आक्रोश केला, फार वाईट वाटतंय. असं कुठल्याही आईच्या मुलीच्या बाबतीत होऊ नये. त्यांनी त्या तळ हाताप्रमाणे जपलेलं असतं. त्या म्हटलं मी कधी हात पण नाही लावला. आणि तिचेच 19 व्रण जेव्हा बघितले असतील त्यांना त्या माऊलीला किती दुःख झालं असेल. आणि इतक्या मोठ्या घरात देऊन सुद्धा अशा पद्धतीचा हुंड्याचा छळ, हुंडाबळीचा इतका कायदा आहे जे काय आहे, तरी सुद्धा राजकीय नेते जे आहे ते फक्त भाषणामध्ये महिला सबलीकरणाची भाषा करतात आणि स्वतःच्या घरात मात्र हुंडा घेण्याचं जे आहे ते सगळीकडे चाललेलं आहे. मोठमोठी लग्न करायची, मोठमोठे हुंडे घ्यायचे, हे कुठंतरी पूर्णपणे बंद होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यात जे कोण राजेंद्र हगवणे आहेत अजूनही फरार आहेत.
तोच प्रश्न आहे. राजेंद्र हगवणे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत असं सांगितलं जात आहे आणि या घटना घडून 6 दिवस झाले, 3 आरोपी ताब्यात आहेत, अटकेत आहेत. मात्र राजेंद्र हगवणे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, मुळशी तालुक्यातील मोठं प्रस्थ आहे, ते मात्र अजूनही फरार आहे. पोलीस कुठे कमी पडतात त्यांचा शोध घेण्यात?
मुळशी तालुका तर फेमस आहे, तुम्ही बघितलाय मुळशी पॅटर्न आलेला होता, जो जमिनींना लाटण्यासाठी कसे मर्डर केले जात होते ते बघितलंय. त्याप्रमाणे आता मुलींना छळण्याचा मुळशी पॅटर्न समोर येतोय का? आज वैष्णवीचं प्रकरण समोर आलंय. अशा अनेक घरांमध्ये गोष्टी होत असतील. आपली मुलगी तिथं नांदावी म्हणून या केसेस पुढे येत नाहीत. कुठंतरी पोलीस तपासात कमी पडतायत आणि मला वाटतंय की कुठंतरी राजकीय नेते राजेंद्र हगवणेंना पाठीशी घालण्याचं काम करतायत.
अजून एक प्रश्न, vaishnavi hagawane यांचं 10 महिन्याचं बाळ होतं, ते देखील मागील 6 दिवसांपासून बेपत्ता होतं. काही वेळापूर्वी अज्ञात व्यक्तीनं त्यांना आणून दिलं. म्हणजे हे बाळ इतक्या या घटनेची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते आणि हे बाळ नेमकं कुठं आहे हे सुद्धा पोलिसांना कळत नाही.
पोलिसांनी खरं तर ते बाळ ताब्यात आणून देण्याची जबाबदारी त्यांची होती. पोलिसांना ते सापडलं नाही का पोलिसांनी शोधलं नाही मला माहित नाही, परंतु ज्या मुलाला बोलता येत नाही, ज्याला काही सांगता येत नाही, ते मूल ओळखीचं कोणी नाही म्हणून खात नव्हतं, नुसतं रडत होतं, एखादं कोणीतरी असतं तर स्वतःहून त्याला 4 दिवसापूर्वीच देणं गरजेचं होतं. पण मीडियाने प्रकरण लावून धरल्यानंतर, जनतेचा रेटा आणल्यानंतर रस्त्यात कोणीतरी सोडून जातं. मग पोलीस यंत्रणा काय करतेय? आज राज्यामध्ये लोकांचा विश्वास हा गृह खात्यावर आणि पोलिसांवर आहे. ती पोलीस यंत्रणा जर कुचकामी ठरत असेल तर लोकांनी मग बघायचं कोणाकडे. आज बाळ सुखरूप परत आलं म्हणून ठीक आहे, आज आजी आजोबा खुश झाले, परंतु अजूनही राजेंद्र हगवणे जे याच्यामध्ये प्रमुख आहेत ते अजून सापडत नाहीत. मग ते नक्की पोलीस त्यांना अटक करणार आहेत का? मग तेही सरेंडर होणार आहेत वाल्मिक कराड सारखं, कारण ते एकाच पक्षातले आहेत सगळे.
तर शेवटचा प्रश्न, या संपूर्ण घटनेनंतर राज्य महिला आयोगाच्या कारभारावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो, कारण ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, त्यांचं घर इथून काही किलोमीटर अंतरावर आहे.
अनेक लोक येतात, या कुटुंबियांची भेट घेतात, त्यांना धीर देतात, सांत्वना देतात. मात्र राज्य महिला आयोगाचं हे सर्वात आधी काम होतं की त्यांनी येऊन अशा वेळी या कुटुंबियांना धीर देणं गरजेचं होतं. मात्र महिला आयोगाने कुठेतरी उशीर केली या घटनेची दखल घेण्यासाठी.
राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत, मी सकाळीच बघितलं कुठंतरी कराडला दिसल्या त्या एका पोस्टमध्ये. अहो, रात्री एवढं प्रकरण राज्यभरात जिथं आक्रोश आई वडील करतायत, आज तुम्ही महिला आयोगावर आहे. आमच्यापेक्षा आधी त्यांनी येणं इथं गरजेचं होतं. माझं तर म्हणणं आहे की कुठल्याही पक्षाची महिला पदाधिकारी ही त्या महिला आयोगाचे अध्यक्ष नको, कारण अशी कुठली प्रकरणं जर राजकीय नेत्यांची आली तर आपल्या पक्षात असलेल्या पदाधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम त्या आयोगाच्या माध्यमातून होतं. आता रुपाली चाकणकरांनी आदेश दिलेले आहेत, परंतु तरी सुद्धा त्यांनी येणं गरजेचं होतं, त्याच्यामध्ये कारवाई करणं गरजेचं आहे. पण कुठंतरी महिला आयोग हा पूर्णपणे कमी पडतो.
पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.